नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. आज जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिन असल्यामुळे त्याच्या शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी तुमच्यासमोर सगळ्यांसमोर आलेली आहे. तर सर्वात प्रथम जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा प्रश्न मला नेहमी पडतो की स्वातंत्र्य म्हणजे काय? महिलांना स्वातंत्र्य हवं. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की महिलांवरती खूप जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अत्याचार होत होते आणि महिलांना बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, त्यांना लिहिण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, अभ्यास करण्याचं स्वातंत्र्य नव्हतं आणि अर्थातच म्हणजे ज्ञान मिळवण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. आणि त्या गोष्टीपासून म्हणजे मुळात ह्या स्वातंत्र्य दिनाची सुरुवात जी आहे, महिला दिनाची सुरुवात जी झालेली आहे ती ह्याच्यापासून झालेली आहे की त्यांना वोटिंगपासून वंचित ठेवलेलं होतं. म्हणजे त्यांनी मतदानच करायचं नाही, महिला त्या, त्यांना काय मत असणार असं गृहीत धरलेलं होतं. आणि त्याच्यामुळे हा सगळा लढा सुरू झाला आणि त्या दिवशीपासून 8 मार्च पासून हा महिला दिन साजरा केला जातो. पण आज खरंच महिलांना स्वातंत्र्य नाही आहे का, असा एक मला प्रश्न पडतो. तर मला असं वाटतं की लिहा वाचायचं स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, वागण्याचं स्वातंत्र्य आहे, पण ह्या सगळ्या स्वातंत्र्याचा कुठे गैरफायदा घेतलो जातोय का, हे पण आपण थोडंसं बारकाईने पाहायला हवं. कारण शेवटी स्वातंत्र्य म्हणजे काय असतं हो? स्वातंत्र्य असं असलं पाहिजे की ज्याच्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे, तुमच्या रोजच्या जगण्यामध्ये त्याचा फायदा झाला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे मनमानी नव्हे, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. ह्यातली एक बारीकशी जी रेषा आहे ना, ती सगळ्या महिलांनी समजून घेणं एका सकस समाज बांधणीसाठी खूप जास्त आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला काय माहिती की महिलांवरती काय अत्याचार होतात, तर मलाही 2 मुली आहेत आणि दोन्ही मुलींची लग्न झालेली आहेत. त्यामुळे अजूनही परिस्थिती म्हणावी तितकी बदललेली नाही याचा अंदाज मलाही आहेच आहे की मुलगी म्हणून बऱ्याचशा गोष्टींना डावललं जातं, अजूनही मुलींचं मत विचारात घेतलं जात नाही. परवाच मी एक मिसेस नावाचा सिनेमा पाहिला नेटफ्लिक्सवरती. खूप सुंदर सिनेमा आहे, प्रत्येकाने जरूर तो पाहावा असा आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत आणि तरीसुद्धा त्यातून तिची होणारी जी घुसमट आहे ती आपल्या लक्षात येते, अगदी इथपर्यंत पोचते. कारण तिचा रोजचं तिच्या घरामध्ये जे वातावरण दाखवले की सासू PhD झालेली आहे आणि तरी तिला काम करण्याचं स्वातंत्र्य नाही आहे. तर अशा वेळी जरूर आवाज उठवावा. किंवा घरामध्ये आम्हाला फक्त घरचंच लागतं, आम्ही फक्त घरचंच खातो, घरचं कसं सकस असतं, बाहेरचं खाणं कसं अयोग्य. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होणं हे अयोग्य आहेच. तुम्ही बाहेरचं खाण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून रोज जर तुम्ही बाहेरचं खाल्लं तर ते बाधणारच आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वाईट आहे, पण म्हणून ह्याचासुद्धा अतिरेक नको की आम्ही फक्त घरचं खातो, मग त्या बाईची तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा तू ते घरीच केलं पाहिजे, पाटा वरवंट्यावर चटणी लाटली पाहिजे, वाटली पाहिजे, कारण का तर त्याची चव वेगळी असते. प्रत्येक गोष्टीमध्ये बाईनेच सगळं घरात केलं पाहिजे असं न करता, समानता म्हणजे शेवटी काय की बाईचं माणूस पण मान्य करून तिच्या बरोबरीने तिला समजून घेऊन, म्हणजे मी आता उचललाय ग्लास उचललाय तर तुला उचलायला काय हरकत आहे, अशी अरेरावी न करताचं स्वातंत्र्य असावं असं मला फार प्रामाणिकपणे वाटतं. की म्हणून आज मी काही 2-4 ओळी लिहिल्या की स्वातंत्र्य असतं तरी काय, देऊ केलेलं नकोच, असावंच. म्हणजे काही घरांमध्ये बघा ना तुम्ही, असं असतं की अजून काय स्वातंत्र्य हवंय, जीन्स घालायला दिली, परवानगी दिली, वाटेल तसे कपडे घालते आणि मग स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे असतं काय, तर स्वातंत्र्य म्हणजे हे स्वातंत्र्य नाही हो, कपडे काय घालावेत ह्याचं फक्त स्वातंत्र्य नसतं, तर विचार करण्याचं स्वातंत्र्यसुद्धा ना दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की मुलाने लग्न झाल्यानंतर फक्त धोतरच नेसावं असं म्हटलं तर चालेल का? नाही की नाही. तर ते तसंच आहे की मुलांनी काय घालावं हे मुली नाही ठरवत, तसं मुलींनी काय घालावं हे बाकीच्यांनी का ठरवावं. पण ह्यात पुन्हा मी म्हटलं तसं की स्वैराचार आणि स्वातंत्र्य ह्याच्यामध्ये पुसटशी रेषा आहे की मला काहीही कपडे घालण्याचं स्वातंत्र्य मला आहे, म्हणजे माझं स्वातंत्र्य जे आहे ते मला काय घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटतं ह्याच्याशी निगडीत असावं. तुम्ही जर वाटेल तसे कपडे आणि एक समाज नियमाच्या चौकटीत न बसणारे कपडे जर तुम्ही वापरत आहात, असणार आहात, तर मग त्याच्यावरती विचार केला पाहिजे. म्हणूनच मी असं म्हणते की स्वातंत्र्य असतं तरी काय, देऊ केलेलं नकोच, असावंच. म्हणजे ते असलं पाहिजे की तुला काय जे वाटतंय ते तू कर. पण हे जेव्हा समोरचा म्हणतो तेव्हा काय करायचं ह्याचा विचारसुद्धा मी केला पाहिजे. स्वचं तंत्र सापडलं की स्वचं तंत्र सापडलं की असतं ते आपसुकच. म्हणजे स्वातंत्र्य जे आहे ना ते तुमच्यातच असतं, ते कुणी देण्याची तुम्हाला गरज नाही आहे. पण हे स्वचं तंत्र जे आहे ना ते तुम्हाला समजलं पाहिजे. स्वसुद्धा तापवावा लागतो, तावून सुलाखून घ्यावा लागतो.
म्हणजे बघा ना तुम्ही, परिस्थितीच्या ह्या सगळ्या रेट्यामध्ये ह्या स्वला तुम्हाला तापवावं लागतं. तुम्ही घरच्या लोकांसाठी काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध केल्या की तुमच्या मनासारखं घरचे त्यांच्या मनाविरुद्ध करतीलच, पण त्याच्यासाठी थोडासा प्रत्येक गोष्टीला ना एक कालावधी द्यावा लागतो. पण काही वेळेस काय होतं की हा कालावधी देऊनसुद्धा जर समोरचा बधतच नसेल तर मग अशा वेळेस घरातले वाद वाढण्याची शक्यता असते. म्हणून मग असं होतं की कमी तापवलं तर फाटण्याची शक्यता असते दुधासारखंच, आणि जास्त तापवलं तर उतू जाण्याची. परफेक्ट असायला हवं ते भान. परफेक्ट काय असलं पाहिजे तर तुम्हाला भान असलं पाहिजे स्वतःच्या स्वातंत्र्याबद्दलचं. आज आपण पाहतो की काय पद्धतीने रील्स केले जातात, काय पद्धतीने सोशल मीडियावरती वावर असतो. म्हणजे काही काही जणींच्या बायकांच्या रील्स आणि व्हिडिओ पाहताना इतकं बिभत्स हावभाव केलेले असतात आणि इतकं म्हणजे अंगप्रदर्शन केलेलं असतं की हे असं स्वातंत्र्य आपल्याला हवं आहे का? आणि ह्या अशा स्वातंत्र्याचा काय उपयोग? म्हणजे स्वातंत्र्य कसं असलं पाहिजे की ज्याचा मला तर उपयोग झाला पाहिजे, पण माझ्याबरोबर समाजालाही त्याचा उपयोग झाला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे मनमानी नव्हे. स्वातंत्र्य म्हणजे मला जे हवेल ते मी वाटेल ते करीन, मग त्याचा तुमच्यावरती काहीही परिणाम होऊ देत असं नाही आहे. तर ते भान तुम्हाला असलं पाहिजे. परफेक्ट असायला हवं ते भान. आटापिटा नकोच कुणी द्यावा मान. कुणीतरी काहीतरी म्हणावं म्हणून मान द्यावा म्हणून आटापिटा करायची गरज नाही. मुळात चांगलं वागलं की तो मान तुम्हाला सन्मान तो आपोआप मिळणार आहे. हार तुरे फुलं नकोच रे. म्हणजे स्त्रीला जे अगदी देवी बनवून तिची पूजा वगैरे करावी असं अपेक्षित नाहीच आहे. फक्त कवितांपुरतं आणि लिखाणापुरतं जन्म देणारी पण स्त्री, वाढवणारी पण स्त्री वगैरे वगैरे. आजच्या दिवशी तर खूप जास्त मेसेजचा सगळा अगदी ओढा लोंढा आलाय म्हटलं तरी हरकत नाही. तर हार फुलं तुरे नकोच रे, गजरा माळावास तुझ्या हाताने. शेवटी अपेक्षा काय असते तर प्रेमाची असते. एकमेकांवरती प्रेम करावं, एकमेकांची वेदना समजून घ्यावी आणि विचारू नकोस दमलीस का, विचारू नकोस दमलीस का, हात ठेव कपाळावर मायने. प्रत्येकच गोष्ट सांगावी लागू नये. ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत की आज खूप जास्त दमली असं वाटून जर नवऱ्याने कपाळावरती मायने हात ठेवला तर कोणाला नको आहे. असं स्वातंत्र्य असावं की चार गोष्टी मी तुझ्यासाठी केल्या तर तू दोन गोष्टी तरी माझ्यासाठी कराव्यास. दुखलं खुपलं शरीर तर दुखू दे, दुखलं खुपलं शरीर तर दुखू दे, शरीर आहे दुखणारच, कधीतरी दुखणे बहाणी हे होणारच आहेत. तेव्हा माणूस म्हणून जर माझ्यासाठी तू काही करणार असशील तर उत्तम आहे, पण ते शरीरापेक्षा मन तेवढं जप, बाकी काही नको रे. मन जपणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. मला काय वाटतंय ह्याचा विचार जरी मग घरातल्या लोकांनी केला तरी मला असं वाटतंय की त्या स्वातंत्र्याला खरा अर्थ आहे. डोळ्यातल्या पाण्याला वाहू दे मुक्त. एखादी गोष्ट खुपली तर आपल्या डोळ्यात पाणी तर येतं, पण काही घरांमध्ये ते डोळ्यातून पाणी काढण्याचं स्वातंत्र्यसुद्धा नसतं. एवढं काय झालं रडायला, त्यात एवढं काय असं तुला बोललो होतो किंवा बोलले होते, एवढं तुझ्या डोळ्यातून लगेच पाणी काढून आम्ही तुम्हाला तुला त्रास देतोय असं दाखवण्याची काय गरज आहे? तर रडण्याचं सुद्धा स्वातंत्र्य हवं ना. एखादी गोष्ट खुपली तर, दुखली तर, तर ते स्वातंत्र्य हवं. मनमोकळं हसण्याचं स्वातंत्र्य जसं हवं तसं डोळ्यातल्या पाण्याला वाहू देण्याचं पण स्वातंत्र्य हवं. म्हणून डोळ्यातल्या पाण्याला वाहू दे मुक्त, स्वातंत्र्य वगैरे नंतर, आदर कर फक्त. एका स्त्रीला मला असं वाटतं की स्वातंत्र्यापेक्षाही आदर हवा असतो, आदर महत्त्वाचा असतो. तुला काय कळतं, तुला काय समजतं, किंवा प्रत्येक वेळी गृहीत धरणं, ती आहे म्हणजे ती हे करणारच, तुला करावंसं वाटतंय का ह्याचा विचार केला पाहिजे. तर हे स्वातंत्र्य मला अपेक्षित आहे. अजून एक, ही जशी मी माझी कविता तुम्हाला उलगडून सांगितली तशी अजून एक कविता आहे पद्मा गोळे यांनी लिहिलेली की सीतेपुढे एकच रेषा ओढली लक्ष्मणाने, सीतेपुढे एकच ओढली रेषा लक्ष्मणाने, तिने ती ओलांडली आणि झालं रामायण. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सीतेपुढे एकच ओढली रेषा लक्ष्मणाने, तिने ती ओलांडली आणि झालं रामायण. आमच्या पुढे दाही दिशा लक्ष्मण रेषा. आज परिस्थिती हीच आहे. आमच्या पुढे दाही दिशा लक्ष्मण रेषा ओलांडाव्याच लागतात, रावणांना सामोरं जावंच लागतं. एवढेच कमी असते, एवढेच कमी असते, कुशीत घेत नाही भुई दुभंगून. सीतामाईला भुईने दुभंगून कुशीत घेतलं, पण आपल्याला तर तीही परिस्थिती नाही आहे. आज आपण पाहतो की रात्री अपरात्री मुलींना कामाच्या निमित्ताने बाहेर जावं लागतं, त्यांना रावणांना सामोरं जावंच लागतं. असे रावण समाजात अजूनही वावरतातच की आपण पाहतो. पण अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या मुलींना आपण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्याही खूप जास्त खंबीर केलं पाहिजे. फक्त स्वातंत्र्य हवं, स्वातंत्र्य हवं अशी ओरड करून किंवा त्याचा बाऊ करण्यात काही अर्थ नाही आहे. तर मुलींना शारीरिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणं ही आपली म्हणजे काळाची गरज म्हणता येत नाही, ती आधीपासूनचीच गरज आहे. मुली आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झालेल्या आज आहेत, पण हे आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सक्षम होणं म्हणजे त्याचा दुसऱ्यांना काहीतरी, दुसऱ्यांसाठी पण त्याचा काहीतरी उपयोग व्हावा अशा दृष्टीने ते सक्षम होणं असावं की ज्याचा आपल्यालाही फायदा आणि दुसऱ्यालाही फायदा व्हावा. आणि हे बाईचं उपजत आहे, बाईमध्ये उपजत आहे, त्याच्यासाठी तिने वेगळे प्रयत्न करायची गरज नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपण बाई आहोत, आपण स्त्री आहोत, तर आपण स्त्री राहायला पाहिजे. आपण पुरुष व्हायची गरज नाही आहे. पुरुष आहेत ते आहेत, पण मी बाई आहे, मी स्त्री आहे. माझ्यामध्ये माझे जे उपजत जे काही गुणधर्म आहेत त्यांचा विकास करत करत मी बाकीच्यांना सामावून घेतलं पाहिजे, बाकीच्या गुणांना सामावून घेतलं. पण त्याच्यासाठी आपला स्त्रीत्व सोडून पुरुष होण्याची गरज नाही आहे. पुरुषांना चालतं तर मला का चालत नाही म्हणून मी दारू सिगरेट ओढायची गरज मला तरी वाटत नाही आहे. आणि व्यसनाधीन होणं किंवा व्यसन करणं ह्याच्यासाठी स्वातंत्र्य हवं आहे का? तर स्वातंत्र्य ही खूप मूलभूत गोष्ट आहे. विचार करण्याचं स्वातंत्र्य हवं. आणि ह्या नोटवरतीच आज पुन्हा एकदा मी सगळ्या महिलांना, सगळ्या मुलींना शुभेच्छा देते जागतिक महिला दिनाचा. आणि ह्या मी जे सांगितलं आहे त्याचा विचार नक्की करा. स्वातंत्र्य हे स्वतःबरोबरच इतरांनाही बरोबर घेऊन जाण्याची गोष्ट आहे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, हे समजून घेतलं तर आजचा दिवस सुफळ संपूर्ण होईल. दिवसच काय, अख्खं आयुष्य सुफळ संपूर्ण होईल. धन्यवाद.